हाय, हॅलो, welcome, सगळ्यांचं स्वागत माझ्या या चॅनलमध्ये लाईफ अँड लिव्हिंग विथ आशूमध्ये. तर माझी मैत्रीण राजश्री आणि बाकीच्या सगळ्या गेल्यात पुढे. ह्यांनी अचानक प्लॅन केला 2 वाजता जायचं पावसात भिजायला, वडापाव, भजीपाव असं काय काय खायचं आहे. तर आता आम्ही निघालो आहे, अर्धे गेलेत पुढे. तर बघूया आता हे कुठे घेऊन जातात आणि काय मस्ती मजा करतात, बघूया. आज माझ्या मैत्रिणींनी सरप्राईज प्लॅन केला आहे. ह्यांनी 2 वाजता प्लॅन केला की आपण कुठेतरी पावसात फिरायला जाऊ, भजी पाव वगैरे खाऊया, चहा पिऊया. तर ह्या बघा सगळ्या माझ्या मैत्रिणी.
जादू जादू पण घेतलाय बरोबर. कुठे तो?
जादूकडे आम्ही सगळ्यांचे मोबाईल दिलेले आहेत सेफली ठेवायला आणि जादूला पण आम्ही सेफ ठेवलेला आहे.
तर ही आहे आमची हॉरिझॉन क्लासिक 2ची आमची सगळी पूर्ण गँग आहे ही. आमचा हा ग्रुप आहे आणि आम्ही खूप मजा करतो. मूवीला जातो, डिनरला जातो, लंचला जातो, आम्ही खूप एन्जॉय करतो.
तिकडे जाऊया. गॉसिप पण खूप करतो आम्ही. गॉसिप आमचं एक नंबर असतं.
ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि ह्या सगळ्या मैत्रिणी आहेत, ह्या पुढे आल्या होत्या. हाय, काय प्लॅन आहे मग आजचा?
भजी आणि चाय.
चहा आणि भजी खायचा प्लॅन आहे सगळ्यांचा. आणि हा सगळा प्लॅन अचानक भयानक झालेला प्लॅन आहे आमचा, त्यामुळे खूप मस्ती मजा धमाल आम्ही करणार आहे. त्यामुळे हाय. चला चला, तुम्ही काय सोनिया, सोनिया, कुछ तो डान्स करना. ही आमची डान्सर आहे. ही अजिबात लाजत नाही कुठे डान्स करायला वगैरे, मस्त धमाल करते. तुला काय वाटतं, असंच भिजत राहायला पाहिजे का आपण? रेनकोट काढ ना वैष्णवी, रेनकोट.
सगळ्यांचे महत्वाचे सामान आहे माझ्याकडे. ते मी भिजली तर चालेल, ते भिजले ते मला भिजवते.
ए ह्यांचं अजून काही ठरत नाहीये, ऐसा करो वैसा करो. हे बघ, ह्या दोन पोरी हुशार आहेत.
Give it up, give it up, everybody sing.
हम सब जो साथ में रहे, खुशियाँ सब हाथ में रहे, गम से बस फासले रहे यूं। हर तुरुत तुरुत, चाहे कहीं भी किसी भी मोड़ पर, बिगड़ेगी कोई बात भी अगर, मिलके एक दूजे से कहें यूं।
ये बातें है छोटी मोटी बातें, ये आए जाए जैसे कि दिन और रातें, ना आंखों से लगाना कभी ये बरसातें मेरे यारों।
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
Letting go of the past, singing oh, oh, oh. Give it up, give it up, everybody sing.
दुनिया मतलब इसकी आदत बेकार है,
हे वडापाव खातो नंतर काढा. सगळ्यांनी एन्जॉय करा तुमची लाईफ, अशीच एन्जॉय
बोलायचं बोलायचं. हो,
सगळ्यांनी असंच एन्जॉय
करा.
अशी सगळ्यांनी लाईफ आपले आपले एन्जॉय करा, छोट्या छोट्या आनंद घ्यायला शिका.
करा, आपली आपली लाईफ एन्जॉय करा,
आनंदी राहा.
आनंदी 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 राहा.
आनंदी आनंदाकडे.
आणि आजचा जो आमचा पिकनिकचा प्लॅन झालाय हा अचानक भयानक झालेला आहे, त्यामुळे इतका भारी झालेला आहे, मजा आली. आता आम्ही चहा भजी असं खाणार आहे आणि आपापल्या कामाला लागणार आहे.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या चहा भजी खाण्यासाठी.
तुम्ही पण या, तुम्ही पण या खायला.
जादूचा मॅजिक वाढलेला आहे, वाढलेला आहे आमच्या जादू. <laughs> आमच्या जादूकडे सगळ्यांचे मोबाईल, पर्स
आणि तुम्हाला एन्जॉयमेंटसाठी जादू हवा असेल तर अवेलेबल आहे, फक्त पैसे पे करा.
हे असे बोलू फ्रीमध्ये फ्रीमध्ये सांग.
खरंच फोन करतील.
हे बघा,
जादू.
अशीच लाईफ एन्जॉय करा फ्रेंड्स. काय नाही दुसरं लाईफमध्ये, मजा करायची, हसायचं, खेळायचं, एन्जॉय करायचं. काम तर रोज असतं, वेळ तर आपल्याला कधीच मिळत नाही. त्यामुळे असाच वेळ काढा, प्लॅन्स करा, ट्रिप करा, पण सेफ्टीची पण काळजी घेऊन पिकनिकला जात जा. अम्मा, इथे आमची अम्मा राहते. अम्मा, अम्मा आले. अम्माला ऑर्डर दिली आहे 10 कप चहाची. ए ए आ आता आलाय आमचा नाश्ता मस्तपैकी.
वडापाव,
आता आम्ही खाणार आहे, गरम गरम नाश्ता खाणार आहे.
गरम गरम भजी.
अक्काला आम्ही चहाच्या ऑर्डरचं दिलेलं आहे.
भजी, वडापाव खाणं मस्तपैकी. आता चटणी. ही आमची सोनिया मॅडम.
यम्मी. चटनी बोल नहीं सकते.
बोल नहीं सकते.
चलो खाओ सब लोग.
चलो खाओ सब लोग.
चाय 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 चाय.
तर अशा प्रकारे अचानक भयानक झालेली आमची ही ट्रिप. एकदम मस्त मजा आणि धमाल केली आम्ही, है ना गर्ल्स? मजा आली की नाही सगळ्यांना? खूप मजा आली. लवकरच नवीन असा प्लॅन करा आणि परत भेटूया.
ओके.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो.
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
Every moment now we're having a blast.